ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी आज निवडून आल्यानंतर पहिल्यांदाच बदलापूर रेल्वे स्थानकाची पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी प्रवाशांकडून त्यांच्या समस्या जाणून घेतल्यात. तसेच अधिकाऱ्यांसोबत बदलापूर रेल्वे स्थानकावरील सुरू असलेल्या विकास कामांचा आढावा देखील घेतला. अनेक दिवसांपासून बदलापूर रेल्वे स्थानकातील शेडचं काम अर्धवट अवस्थेत आहे. तसेच अनेक काम धीम्या गतीने सुरू आहेत. ही सर्व कामं पंचवीस दिवसात पूर्ण करण्यात येणार असल्याचं रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांना सांगितलंय. तसेच बदलापूर लोकल ट्रेनच्या बारा डब्यांमधील पाच डबे हे महिलांसाठी राखीव ठेवण्यात येणार असल्याचं रेल्वे अधिकाऱ्यांशी चर्चा करून लवकरच वाढवण्यात येणार असल्याचं बाळ्यामामा म्हात्रे यांनी सांगितलंय. आपण प्रत्येक महिन्याला बदलापूर रेल्वे स्थानकाची पाहणी करणार असून अधिवेशनामध्ये बदलापूर रेल्वे स्थानकबाबत आवाज उठवणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय.
निवडणुकीच्या अगोदर मी बदलापूर रेल्वे स्टेशनला आलो होतो. मी ज्या प्लॅटफॉर्मची पाहणी केली होती, आज ही त्या प्लॅटफॉर्मची अवस्था मला तशाच प्रकारे दिसली. त्यावेळेस अधिकारी वर्गाने सांगितलं होतं की तीस मे पर्यंत त्याचं काम होईल, परंतु कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही. अधिकाऱ्यांशी त्याविषयी चर्चा केली. येत्या वीस ते पंचवीस दिवसात पहिला टप्पा पूर्ण करून बाकी याच्यात जे काही तांत्रिक अडचणी आहेत त्याच्याविषयी देखील एक दोन दिवसात ते आपल्याला एक तारीख कळवतील. आणि इथं अनेक महिलांचे देखील प्रश्न आहेत. मागे मी जेव्हा आलो होतो, अनेक महिलांनी सांगितलं होतं की खूप मोठ्या प्रमाणात महिला, मला वाटतं तीस ते पस्तीस टक्के महिला या प्रवासी आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी कमीत कमी तात्पुरती डब्यांमध्ये तरी वाढ व्हावी आणि तशा प्रकारची चर्चा इथं झालेली आहे. आणि मागचे तीन डबे म्हणजे ऑलरेडी तीन आहेत, आता मागचे तीन पूर्ण केले तर पाच डबे बारामधून हे महिलांसाठी करण्याचं त्यांनी शब्द दिलेला आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.